आपले नेमके गुरु कोण, गुरुचा शोध कसा घ्यावा? यावर्षी गुरुपौर्णिमा दहा जुलैला असून आपल्या गुरुप्रती आदराचा आणि सन्मानाचा हा दिवस असतो. आपण गुरुप्रती आदर आणि मान ठेवून असतोच, पण याच गुरुचं पूजन या दिवशी केलं जातं. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु म्हणजे ब्रह्मा, गुरु म्हणजे विष्णू, गुरु म्हणजे शिव, गुरु म्हणजे सर्वोच्च देव. गुरु म्हणजे आपल्या डोळ्यांसमोर उपस्थित असलेला देव. केवळ मानवाचे शरीर असणे म्हणजे तो मानवतावादी आहे असं नाही. आपल्याला मानवतावादी व्हायला शिकलं पाहिजे. जर तिखट नसेल तर आपण त्याला मिरची म्हणू शकतो का? जर ते गोड नसेल तर आपण त्याला साखर म्हणू शकतो का? त्याचप्रमाणे जर एखादा व्यक्ती मानवतावादी नसेल तर आपण त्याला मानव म्हणू शकतो का? याच मानवी वेदना संवेदनांचा शोध आपल्याला गुरुकडून घ्यायचा असतो. तो कसा घ्यावा, आपले नेमके गुरु कोण आणि गुरुचा शोध कसा घ्यावा या व्हिडिओमधून तपशीलवार समजून घेऊ. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या खास विशेष आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. यावेळी गुरूंचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्यांच्याप्रती असलेला आदर व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस साजरा केला जातो. या दिवशी गुरु आणि वडीलधाऱ्यांचा आदर केला पाहिजे. जीवनात त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. गुरुपौर्णिमेला उपवास, दान आणि उपासनेचेही महत्त्व आहे. काय करावं हे आपणाला कळतं, पण आपले मन आपल्या मुठीत राहत नाही. कोणत्याही गोष्टीचा उपभोग घेताना आपण आणि आपले मन त्यात रमून जाते. त्याचे सुख दुःख हाताळताना मात्र आपण द्विध मनस्थिती होतो. आपली झालेली द्विधा मनस्थिती नाहीशी करण्यासाठी गुरु आणि संतांची शिकवण आपल्याला असणं गरजेचंच आहे. संत तुकाराम महाराज यांनी म्हटलेलं आहेच, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तारावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, संत समागम करुणी आवडी, करावी तातडी परमार्थाची, तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नये डोळे धुरे भरुनी राहो. संसारी माणसाला आयुष्यरूपी भवसिंधू सुखाने पार करून जायचे असेल तर आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाला आपल्या मनामध्ये परमार्थरूपी गुरुचा विचार असला पाहिजे. आपला मनुष्य देह हा अतिशय नाशवंत आहे. प्रत्येक क्षणाला वेगाने पुढे जाणारा काळ आपला देह खातो आहे, हे लक्षात घेऊन सावधान व्हायला हवं आहे. परमार्थ करीत असतानाच या लौकिक जगातल्या व्यवहारांकडे डोळे झाक करून चालणार नाही. प्रपंच करून परमार्थ करा व परमार्थात राहून संसारातील व्यवहारही चोखपणे करा. हीच शिकवण गुरु देतात. पण गुरुचा शोध घ्यावा कसा? आपल्याला जन्म देऊन ज्याने सर्वात मोठे उपकार आपल्यावर केले तो सर्वात मोठा आणि महान गुरु म्हणजे आपली आई. आपण नेहमीच आपल्या आईच्या पायी नतमस्तक होतो, पण कधी आपला गुरु म्हणून तिच्या पाया कधी पडलो आहोत का? परंतु आपली आई आपला फार फार तर देह आहे, तोपर्यंतच अनुभवांची शिकवण आपल्याला देईल. पण आयुष्यात आपण दुसरा गुणी गुरु केला पाहिजे तो म्हणजे पुस्तकरूपी ज्ञानाला.
जो सदैव आपल्या वागण्या बोलण्यातून जाणवेल, नाही का? आपण शाळेत जातो, शिक्षक आपल्याला मोठे करत असतात, ते सुद्धा आपल्यावर संस्काराची जडणघडण करत असतात. या गुरूंना तुम्ही कधीही विसरू नका. पण आपलं आयुष्य ज्याच्या कष्टातून फुलते, जो आपल्या प्रत्येक इच्छा, अपेक्षा, आशा, आकांक्षा यासाठीच आपलं आयुष्य खर्ची घालतो, तो आपला बाप असो, आपला सर्वात मोठा गुरु. या निसर्गातील प्रत्येक गोष्ट ज्यामधून आपण अनपेक्षितरित्या शिकत असतो तो आपला गुरुच, अगदी मातीसुद्धा. तुम्हाला आमचे विचार कसे वाटले हे कळवायला विसरू नका. आम्ही आपल्या कमेंट्स रूपी आशीर्वादाचे भुकेले आहोत. आपण सुद्धा आमचे गुरुच आहात. आम्ही सुद्धा आपणांकडूनच शिकत आहोत, म्हणून आम्हाला आशीर्वाद द्यायला विसरू नका. आपला आशीर्वाद आमच्यासाठी गुरुपौर्णिमेचा प्रसाद आहे असे समजून आपली रजा घेते. पाहत राहा Iblis.